आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
यमगरणीमध्ये कॉग्रेसला भगदाड, दोनशे काँग्रेस कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश, आमदार सौ जोल्ले यांनी केलं स्वागत. मतदानाची तारीख जवळ येईल तशी काँग्रेसची गळती वाढताना दिसत आहे. आज यमगरणीमध्ये दोनशे काँग्रेस कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. निपाणी तालुक्यातील यमगर्णी येथील कट्टर काँग्रेस समर्थक ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील व राम सुरवशे यांच्यासह सुमारे दोनशे कार्यकर्त्यांनी चिकोडी तालुक्यातील शिधापूरवाडीत आज आमदार सौ शशिकला जोल्ले यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी कार्यकर्त्यांच्या गळ्यात भाजपाचा स्कार्फ घालून स्वागत केलं. यामध्ये राम सुरवशे, सागर यादव, मनोज वरकात, प्रवीण यादव, आकाश सुरवशे, भरत सुरवशे, राजू सुरवशे, रमेश मोरे, भाऊसाहेब खापरे, पंकज कदम, सौरभ कदम, सुखदेव यादव, विनायक कदम, धनाजी यादव, भरत अडसुळे, उदय पाटील, सलीम मुल्ला यांच्यासह अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. यावेळी Prakash Shinde, M R Patil, K D Kumbhar, Raghunath Magdum, Subhash P Sutre, Santosh Chavan, Mahadev Dhule यांच्यासह अन्य उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिधापूरवाडीहून शिवाजी भोरे.
आज या ठिकाणी आमचा योगायोग असा की निपाणी भाग जसा सुजलाम सुफलाम केला, त्या सुजलाम सुफलाम आणि विकासाला बघून निपाणी मतदारसंघातले यमगर्णी गाव, त्या गावातील ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांच्याबरोबर जवळजवळ त्यांच्या पाठीमागे असणारे दोनशे कार्यकर्ते प्रवेश, असाच प्रवेश म्हणजे यमगर्णीसारखा प्रत्येक गावातच प्रवेश सुरू आहे आणि प्रवेश देण्याला सुद्धा आणि घेण्याला सुद्धा आम्हाला वेळ मिळणार अशा पद्धतीने झाले. त्यामुळे यमगर्णीपासून प्रवेश करायसाठी सीतापूरमध्ये आलेला आहे आणि त्या यमगर्णी गावच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा जो विचार मनात आणला, विचार आणत असताना भाजपमध्ये येत असताना जोल्ले कुटुंब, जोल्ले वहिनी असू देत किंवा जोल्ले अण्णा असू देत, ह्या एक व्यक्ती नाही तर एक संस्था आहे आणि त्यांचं कार्य असो किंवा त्यांच्या पक्षात काय यायचं किंवा त्यांच्या जवळ काय यायचं हे सांगण्यासारखी गोष्ट नाही, तर ती अनुभवण्यासारखी गोष्ट आहे आणि ती अनुभवण्यासाठी त्या पक्षात यायला पाहिजे किंवा त्यांच्या जवळ यायला पाहिजे. आणि हा विचार आणि ही संधी ह्या योग्य वेळा यमगर्णीवाल्यांनी साधलेली आहे. मी असं म्हणेन की राष्ट्रीय लेवलच्या म्हणजे आमदार, ग्रामपंचायत, तालुका पंचायत, जिल्हा परिषद किंवा विधानसभेपेक्षा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलेला, म्हणजे राष्ट्रीय लेवलच्या विचाराने किंवा राष्ट्रीय लेवलच्या निवडणुकीत त्यांनी जो प्रवेश केलेला आहे, त्यांनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतलेला आहे. त्यांचे या भारतीय जनता पक्षात मी वहिनींच्या वतीनं आणि आमच्या निपाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी स्वागत करतोय.
काम येऊन प्रवेश केला आणि जे काही भाजपाचं तत्व सिद्धांत असेल, मोदीजींचं काम असेल, जे निपाणीचा विकास असेल, याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवून आज इथं प्रवेश केलेला आहे आणि अशाच पद्धतीनं कामकाज सुरू करा आजपासून. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून यमगरणीचा देखील सर्वांगीण विकास करण्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि सगळ्यांना घेऊन आम्ही या आता.